shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. खोसपुरी शिवारात शेताच्या वादातून एकास मारहाण केल्याची घटना गुरुवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडली. बाळासाहेब गंगाधर भवार यांनी याबाबत फिर्याद दिली. या प्रकरणी दामू गंगाधर भवार यांच्या विरोधात M I D C police ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल झाला. शहरातील आनंदी बाजार परिसरातील चितळे रोड जिल्हा वाचनालय ते गौरी घुमट ते पटवर्धन चौक परिसरात मैलायुक्त गाळाचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. आनंदी बाजार परिसरात भुयारी गटार व रस्ता काँक्रिटीकरण काम मंजूर आहे. तसेच या कामाचे भूमिपूजन होऊन अनेक महिने उलटून गेली आहेत, तरी देखील कामास सुरुवात न केल्याने येथील नागरिकांना समस्यांना सामोरे जावे लागत आहे. पाऊस झाल्यानंतर सदर परिसरात नवीन भुयारी गटार नसल्याने मोठ्या प्रमाणात मैलामुक्त गाळ साचून दुर्गंधी पसरली आहे. एका इसमाने पोलीस ठाण्यात फोन करून महिला पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत नगरमधील प्रशासकीय अधिकाऱ्यांसह राजकीय नेत्यांना बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिल्याचा प्रकार शुक्रवारी सकाळी साडेसातच्या सुमारास शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात घडला. या प्रकरणी पोलिसांनी फोन करणारा भाऊसाहेब नारायण शिंदे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी रात्रीच त्याला ताब्यात घेतलं. जांबाच्या झाडाच्या फांदीवरून झालेल्या वादात दोघांना मारहाण केल्याची घटना कापूरवाडी येथे घडली आहे. या प्रकरणी बाबासाहेब प्रभाकर कराळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात बाबासाहेब व सुरेखा कराळे हे दोघे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विजय रघुनाथ कराळे, पोपट रघुनाथ कराळे, शरद रावसाहेब कराळे, सोपान झुंबर कराळे, ज्ञानदेव झुंबर कराळे, संदीप अशोक कराळे, बजरंग अशोक कराळे, अशोक चिंतामण कराळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. आरोपीच्या जांबाच्या झाडाच्या फांदीमुळे फिर्यादीच्या शेतातील कांद्याच्या पिकाचे नुकसान होत असल्याने त्यांनी आरोपींना फांद्या तोडण्यास सांगितलं. त्याचा राग आल्याने आरोपींनी बाळासाहेब व सुरेखा कराळे यांना मारहाण केली. अधिक तपास भिंगार कॅम्प पोलीस करत आहेत. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की बुऱ्हानगर, वडारवाडी, बाराबाभळी अशा वेगवेगळ्या ठिकाणी बेकायदेशीरपणे लोकांकडून पैसे घेऊन कागदाच्या चिठ्ठ्यांवर आकडे टाकून कल्याण मटका जुगार अड्डा सुरू आहे. त्यानुसार आहेर यांनी पथकाला भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाईच्या सूचना दिल्या. पथकातील police head constable Dnyaneshwar Shinde, Pankaj Vyavahare, Mayur Gaikwad, Vishal Tanpure यांनी कल्याण मटका जुगार सुरू असलेल्या अड्ड्यावर छापा टाकत ही कारवाई केली आहे. शहराची खबरबातमध्ये तेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.